Aaple Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज बनवणार आहोत पुरणपोळी. त्यासाठी मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. आता आपण ती शिजत टाकूयात. ती घेतलेली डाळ आपण कुकरमध्ये शिजत टाकत आहोत आणि डाळीवरती 1.5 इंच पाणी आलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकूयात त्याच्यामध्ये. हळदीमुळं काय कलर चांगला येतो पुरणाला. आपली डाळ छान शिजलेली आहे, मऊ झालेली आहे पुरणासाठी. 3 शिट्ट्यांमध्ये अशी शिजली डाळ. तर आता आपण पुरण परतून घेऊयात. पुरण परतण्यासाठी 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये डाळ टाकूया. आणि आता त्यात बारीक केलेला गूळ टाकूया. अर्धा किलो डाळीसाठी 1.5 पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण गूळ टाकू शकतो, कमी जास्त. आता विलायची पावडर, सुंठ पावडर आणि बडीशेप याची पावडर करून घेतलेली आहे, आपण ती घालत आहोत. आणि चिमूटभर मीठ. आता हे सर्व आपण एकजीव करून घेत आहोत. पुरणपोळीसाठी पीठ मळून घेत आहे. त्याच्यासाठी 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असं मिश्रण केलेलं आहे या गव्हाच्या पिठाचं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ, तेल आणि पाणी, मळण्यासाठी पाणी. पोळ्यांचं पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. अशा प्रकारे मऊपणा त्याला पाहिजे, तेव्हा पोळ्या छान येतात. आता पीठ मळून तयार आहे. 10-15 मिनटं पीठ मुरायला ठेवूयात आणि नंतर पोळ्या लाटायला घेऊया. चला आता आपण पोळ्या करायला सुरुवात करूया. पोळीसाठी लागणारा उंडा आपल्या आवडीप्रमाणे घ्या. आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. काय मग येताय ना खायला? पुरणपोळीची रेसिपी आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.